ज्या घरातील स्त्री ही कामे करते त्या घराला गर्भश्रीमंत होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. घरातील स्त्री ही देखील एक लक्ष्मीचेच रूप असते. माता लक्ष्मी प्रसन्न असेल तर सर्वत्र धनधान्य आणि संपत्ती यांचा नेहमी वर्षाव होत असतो. त्यामुळे आपल्या पतीला जर का यशाच्या शिखरावरती पाहायचे आहे तर स्त्रियांनी ह्या चुका कधीही करू नये. जर स्त्रियांनी ह्या चुका केल्या नाही तर पती धनश्रीमंत होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. धार्मिक शास्त्रानुसार श्रीकृष्ण असे म्हणतात की घरातील स्त्री ही जर का प्रसन्न असेल तर घराचा व्यवस्थित सांभाळ करते, तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की ते घर कधीही धनवान बनू शकते. अर्थातच झोप ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीरातील सर्व थकवा निघून जातो आणि त्यामुळे पूर्ण शरीर ताजेतवाने होते. त्यानंतर आपल्यामध्ये खूप सारी काम करण्याची नवीन ऊर्जा येते. तसेच तर आपल्या सर्वांची झोपण्याची एक विशेष वेळ असते, परंतु काही वेळा झोप एवढी गाढ होते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोप ही व्यक्तीसाठी तेवढीच आवश्यक आहे जेवढे शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्यानं यश कीर्ती प्राप्त होते. म्हणजेच त्या घरातील स्त्री ही तेव्हाच इतकी शांत झोपते जेव्हा घरातील वातावरण आनंदी असते. तिच्यामागे उगाच कुणी कोणत्याही गोष्टीचा तगादा लावत नाही. घरातील महिला जर का अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तिच्या पतीला धनवान श्रीमंत होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे हे अवश्य जाणून घ्यावे की झोपतेवेळी कशा पद्धतीने झोपले पाहिजे. शास्त्रात असे सांगितले गेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेनं रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे.
शास्त्रानुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी वाया घालवतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला सर्व वेळ झोपण्यात घालवते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे ही धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर जाणार तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टींविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती आणि प्रगती प्राप्त होत असते. काही दिवस असे असतात की ज्यावेळी उशिरा उठणे योग्य नसते. उशिरा उठण्याची सवय ही योग्य मानली जात नाही, परंतु काही दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या गोष्टीची खास विशेष काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठणे सर्वात जास्त दोषदायक असू शकते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा, कारण की उशिरा उठण्याची वेळ ही सर्व गोष्टींचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की उशिरा उठल्यानं त्या व्यक्तीवरती खूप सारे दोष लागतात. सकाळच्या वेळी उठण्यासाठी योग्य वेळ ही ब्रह्ममुहूर्ताला उठावे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कायम प्रगती आपल्यासोबत राहते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तेव्हा त्या घरामध्ये माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये कायम वास करते. स्त्रियांनी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच मुख्य दरवाजासमोर झाडून घ्यावे. त्यानंतर आपल्या घरात देखील झाडू मारला पाहिजे. परंतु जर तुमच्या घरामध्ये पहाटे 4 ते 5:30च्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी 6 वाजेपर्यंत अवश्य उठले पाहिजे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे विशेष लक्ष ठेवले पाहिजे.
ते सकाळी 7 वाजल्यानंतर घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरांमध्ये देवी देवता आपला वास कधीच करत नाहीत. ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे ही चूक कधीही करू नये. जर घरामध्ये सुखसमृद्धी आणि आनंदाचे वातावरण राहावे असे इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये 7 वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ही चूक करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धन धान्याने भरून जाते. घरात आनंदी वातावरण राहते. कारण तुम्हीच विचार करा, जर सर्वजण उशिरा उठले तर सर्वच गोष्टींना उशीर होतो. घरातील कामे देखील उशिरा होतात. प्रत्येकाला आपल्या कामांमध्ये देखील उशीर होतो. त्यामुळे घरामध्ये चिडचिड होते व संपूर्ण घराचे वातावरण हे खराब होते. आणि जर तुम्ही लवकर उठून सकाळी पूजापाठ तसेच योगाभ्यास केला तर पूर्ण दिवस हा प्रफुल्लित मनानं व्यतीत करता येतो. मनामध्ये कोणत्याही प्रकारची चिडचिड राहत नाही. आणि जर घरामध्ये चिडचिड झाली नाही, वातावरण आनंदी राहिले तर ती घरातील स्त्री देखील आनंदी राहते. आता शास्त्रात असेही सांगितले जाते की या पूर्व आणि दक्षिण दिशांमध्ये घरातील सर्व सदस्यांनी जर का डोके करून झोपले तर ते अतिशय उत्तम असते. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की पत्नीनं पतीच्या कोणत्या बाजूला झोपले पाहिजे. जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. यामागचे मुख्य कारण हे आहे की आपल्याला माहीत आहेच की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे आणि पतीला पत्नीचा उजवा भाग मानले गेले आहे. त्यामुळे त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहण्यासाठी अशा पद्धतीने झोपणं गरजेचं आहे. ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धनासंबंधी खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. अशी कोणतीही कामे अजिबात करू नये ज्यामुळे जीवनातील धनाचा अभाव झेलावा लागेल. सकाळी उठल्यावर घराची संपूर्ण साफसफाई करावी, पूजापाठही करावा. अगदी सकाळपासून सूर्य मावळेपर्यंत आपल्या घराची साफसफाई ठेवावी, कारण केर कचरा माता लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. सायंकाळच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कुणालाही देऊ नये. या वस्तू सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणू शकता, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून यावेळेस देऊ शकत नाही.
जर ही चूक केली तर लक्ष्मी मातेचा क्रोध झेलावा लागू शकतो. आपल्याला माहीतच आहे की आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. त्यामुळे कधीही आळसपणाने कोणतीही कामं करू नका. त्यामुळे अधोगतीकडे जाण्याचा मार्ग हा ठरलेला असतो. ज्याप्रमाणे आपण दिवसा घरामध्ये स्वच्छता ठेवतो त्याचप्रमाणे ती रात्रीच्या वेळीही ठेवणं गरजेचं आहे. जसे की रात्रीची जेवणाची भांडी तशीच उष्टी खरकटी ठेवून देऊ नये. अशी उष्टी भांडी ठेवल्यामुळे देखील माता लक्ष्मी ही नाराज होते. त्याचप्रमाणे जर अन्न उरले असेल तर ते कधीही कचऱ्याच्या डब्यात टाकू नका. ते अन्न तुम्ही कुत्र्याला किंवा पक्ष्यांना खाण्यासाठी देऊ शकता, कारण त्याला कचऱ्यात टाकल्यामुळे त्याचा अपमान होतो आणि त्यामुळे अन्नपूर्णा माता देखील नाराज होते. दुसरे असे की जितके अन्न तुम्ही ताटात घेतले आहे तितके अन्न संपवावे. उष्टे अन्न ताटामध्ये ठेवू नये अथवा आपल्याला जितके अन्न हवे आहे तितकेच अन्न घ्यावे. अन्नाचा अपव्यय टाळावा. ज्या घरात स्त्री प्रसन्न असते तिथे लक्ष्मी नांदते. ज्या घरातील महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरात लक्ष्मी माता कधीही वास करत नाही. त्यामुळे चुकूनही ही चूक घरामध्ये करू नका. काही स्त्रिया बऱ्याच वेळेला पूजा करतेवेळी काही चुका करतात, ज्या कारणांमुळे नुकसान होऊ शकते. जसे की पूजा करतेवेळी चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तशाच पद्धतीने ते देवाला समर्पित करतात. परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्री नेहमी पूजेच्या ताटात अथवा कोणत्या तरी कपड्यावरतीच ठेवली पाहिजे. असं केल्याने पूजेच्या या सामग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते. लक्ष्मी मातेला नेहमी स्वच्छ जागा आवडते. त्यामुळे ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी आपला वास करत नाही. त्यामुळे नेहमी घराची स्वच्छता ठेवणं फार गरजेचं आहे. तसेच आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसरही स्वच्छ ठेवला पाहिजे. तसेच दुसऱ्याच्या प्रती आपल्या मनामध्ये कधी राग, द्वेष, वैर ठेवणं चुकीचं आहे. बऱ्याच वेळा बाहेरून आलेल्या व्यक्ती स्वच्छता न करता तसेच अन्नाला हात लावतात. असे करणे देखील चुकीचे आहे. बाहेरून आल्यानंतर हातपाय धुवून अथवा स्नान करूनच अन्नाला स्पर्श केला पाहिजे. तसेच कधीही जेवण हे अंथरुणावरती अथवा सोफ्यावरती बसून करू नये. अन्नग्रहण करताना नेहमी प्रसन्न मनाने अन्नग्रहण करावे. मनात कोणताही राग, द्वेष, कलह नसावा. तसेच ते अन्न जेव्हा त्या घरातील स्त्री शिजवते तेव्हा तिच्या मनातही सात्विक भावना गरजेचं आहे.
तिच्या मनात देखील कोणत्याही गोष्टीचा राग असता कामा नये. तिनं अतिशय प्रेमाने ते अन्न शिजवले पाहिजे, कारण तिच्या मनातील भाव हे त्या जेवणामध्ये प्रकट होत असतात. जर तुम्ही प्रसन्न मनाने जेवण केले नाही तर ते जेवण अंगी लागत नाही. तसेच त्यामधनं अनेक आजार देखील उद्भवू शकतात. जेवण करताना जमिनीवर बसून केलेले जेवण हे उत्तम असते. अगदी दरवाजाच्या समोर कधीही कचऱ्याचा डबा अथवा चपला ठेवू नयेत. असे केल्याने धनाची देवी श्री लक्ष्मी माता दारातूनच परत जाते. तसेच शेजाऱ्यांसोबत आपले संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे ही चूक तुम्ही कधीही करू नका. पत्नीने ह्या सर्व गोष्टींवर नेहमी लक्ष ठेवले पाहिजे. दररोज नियमितपणे आपल्या देवघरामध्ये देवासमोर आपल्या पतीच्या प्रगतीसाठी प्रार्थना केल्यामुळे पतीच्या वाईट गोष्टी देखील दूर होऊन जातात. पत्नीने नेहमी चेहऱ्यावरती हास्य ठेवले पाहिजे. पत्नीने पतीच्या उत्पन्नानुसार खर्च करावा आणि त्या खर्चाचा हिशेब देखील ठेवला पाहिजे. सकाळी नियमित स्नान करून तुळशीची पूजा करून जल अर्पण केले पाहिजे. रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ मोहरीच्या तेलाचा किंवा देशी तुपाचा दिवा लावला पाहिजे. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्यानं सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये धनाची नेहमी बरकत होते. तसेच आपल्या पतीच्या मानसन्मानात देखील वाढ होत जाते. महिलांनी नेहमी सकाळी स्नान झाल्यावर आपले केस बांधून कपाळावर कुंकू लावून तुळशीला जल अर्पण करावे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. ज्याप्रमाणे वर मी तुम्हाला सांगितले होते की घरातील स्त्री हीच सर्वात प्रथम घरातील लक्ष्मी असते. त्यामुळे घरातील लक्ष्मी जितकी चांगल्या पद्धतीने सर्व सांभाळून घेईल तितक्याच चांगल्या पद्धतीने माता लक्ष्मी देखील आपल्या घरावरती तिचा वरद हस्त ठेवेल आणि घरामध्ये कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. घरामध्ये नेहमी आनंद, सुख, शांती आणि धनधान्याची भरभराट होईल. माता लक्ष्मीची कृपा सदैव अशा घरावरती राहते ज्या घरामध्ये ती पत्नी आपल्या पतीच्या प्रगतीसाठी आणि मानसन्मानासाठी सदैव तत्पर असते. जसे की माता लक्ष्मी ही नेहमी श्री विष्णूंची सेवा करताना.